जय हिंद भावी अधिकाऱ्यांनो, निरंजन भोयर या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत आहे. तर आज आपण महाराष्ट्रातील जी राष्ट्रीय उद्याने आहेत ती अत्यंत सोप्या अशा ट्रिक्सच्या मदतीने कशी लक्षात ठेवायची ते बघणार आहोत. तर चला सुरुवात करूया. त्या अगोदर राष्ट्रीय उद्यानांवरती आपल्याला कशा प्रकारे प्रश्न विचारले जातात तर त्यापैकीच एक आलेला प्रश्न मी घेतला आहे. तर बघा, पेंच राष्ट्रीय उद्यान हे कोणत्या जिल्ह्यात आहे? चार पर्याय तुमच्या समोर आहेत आणि या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, नागपूर. पेंच राष्ट्रीय उद्यान हे नागपूर या जिल्ह्यामध्ये आहे. तर अशा पद्धतीने राष्ट्रीय उद्यानांवरती आपल्याला प्रश्न विचारले जातात. तर चला सुरुवात करूया महाराष्ट्रातील राष्ट्रीय उद्याने. तर महाराष्ट्रामध्ये एकूण 6 राष्ट्रीय उद्याने आहेत. किती आहेत? एकूण 6 राष्ट्रीय उद्याने आहेत. तर ते आपण कसे लक्षात ठेवणार? तर बघा, हे आपली ट्रिक्स आहे. ताई पेन संगूचा हे एक वाक्य आहे, एवढंच तुम्ही लक्षात ठेवायचं आहे. ताई पेन संगूचा. ताई जी आहे ती राष्ट्रीय उद्यानामध्ये गेलेली आहे आणि ताईला तिच्या मैत्रिणीचा पेन सापडला. तर तिच्या मैत्रिणीचं नाव आहे संगीता. तर संगीता असं नाव तिच्या मैत्रिणीचं आहे, परंतु ती तिला काय म्हणते? संगू. मग ताई काय म्हणते की ताई हा पेन कुणाचा आहे? संगूचा आहे. म्हणजे एवढंच आपल्याला लक्षात ठेवायचं आहे की ताई पेन संगूचा. तर यावरून ता म्हणजेच ताडोबा, पे म्हणजे काय तर पेंच राष्ट्रीय उद्यान, न म्हणजेच काय नवेगाव राष्ट्रीय उद्यान, स म्हणजेच काय की संजय गांधी राष्ट्रीय उद्यान, गु म्हणजेच येतं गुगामल आणि चा म्हणजेच येतं चांदोली राष्ट्रीय उद्यान. तर या एका वाक्यावरून आपण महाराष्ट्रातील 6 राष्ट्रीय उद्याने पाठ ठेवू शकतो. तर लक्षात ठेवा, ताई पेन संगूचा. ताडोबा राष्ट्रीय उद्यान जे आहे तो चंद्रपूर या जिल्ह्यामध्ये आहे आणि या ताडोबा राष्ट्रीय उद्यानाची स्थापना ही 1955 मध्ये झालेली आहे, हे तुम्ही लक्षात ठेवा. महाराष्ट्रातील सर्वात पहिले राष्ट्रीय उद्यान जर तुम्हाला विचारलं तर ते कोणतं येणार? ताडोबा राष्ट्रीय उद्यान हे महाराष्ट्रातील सर्वात पहिले राष्ट्रीय उद्यान आहे. तसेच याला अंधारी व्याघ्र प्रकल्प असे सुद्धा म्हणून ओळखले जाते. अंधारी व्याघ्र प्रकल्प असे सुद्धा ताडोबा राष्ट्रीय उद्यानाला म्हटले जाते.
त्यानंतर नवेगाव राष्ट्रीय उद्यान. तर नवेगाव राष्ट्रीय उद्यान हे कुठं आहे? तर ते गोंदिया या जिल्ह्यामध्ये आहे. महाराष्ट्रातील अतिपूर्वेकडील जिल्हा कोणता आहे? गोंदिया. आणि या गोंदिया जिल्ह्यामध्येच आपलं नवेगाव राष्ट्रीय उद्यान आहे. या उद्यानाची स्थापना ही 1972 मध्ये झालेली आहे. त्यानंतर पेंच राष्ट्रीय उद्यान. पेंच राष्ट्रीय उद्यान हे कोणत्या ठिकाणी आहे? तर ते नागपूर या ठिकाणी आहे. म्हणजेच बघा की महाराष्ट्राच्या पूर्वेला इथे मध्य प्रदेश राज्य आहे. मध्य प्रदेश आणि मध्य प्रदेश आणि महाराष्ट्र यांच्या सीमेवर नागपूर या ठिकाणी पेंच राष्ट्रीय उद्यान आहे. या पेंच राष्ट्रीय उद्यानालाच पंडित जवाहरलाल नेहरू राष्ट्रीय उद्यान या नावाने सुद्धा ओळखले जाते. नंतर बघूया गुगामल राष्ट्रीय उद्यान. गुगामल राष्ट्रीय उद्यान कोणत्या ठिकाणी आहे? तर ते आहे अमरावती या जिल्ह्यामध्ये. हा आहे अमरावती जिल्हा आणि या अमरावती जिल्ह्यामध्ये गुगामल हे राष्ट्रीय उद्यान आहे. या राष्ट्रीय उद्यानाची स्थापना ही 1974 मध्ये झालेली आहे. 1974 मध्ये गुगामल राष्ट्रीय उद्यान या उद्यानाची स्थापना झालेली आहे. याला मेळघाट या नावाने सुद्धा ओळखतात. मेळघाट राष्ट्रीय उद्यान किंवा गुगामल राष्ट्रीय उद्यान ही दोन्ही नावे या उद्यानाला आहेत. आणि मेळघाट हे तर तुम्हाला माहीत आहे की महाराष्ट्रातील जैवविविधतेचे भांडार म्हणून मेळघाट हे ओळखले जाते. त्यानंतर चांदोली राष्ट्रीय उद्यान बघूया. तर चांदोली राष्ट्रीय उद्यान कुठे आहे? तर सातारा असेल, सांगली, खाली कोल्हापूर आणि रत्नागिरी ही जी चार जिल्हे आहेत या चार जिल्ह्याच्या सीमेवरती हे चांदोली राष्ट्रीय उद्यान आपल्याला पाहायला मिळते. सातारा, सांगली, कोल्हापूर आणि रत्नागिरी या चार जिल्ह्यांच्या सीमेवर आपले हे चांदोली राष्ट्रीय उद्यान आहे. याची स्थापना कधी झालेली आहे? तर 2004मध्ये या राष्ट्रीय उद्यानाची स्थापना झालेली आहे. याला सह्याद्री व्याघ्र प्रकल्प या नावाने सुद्धा ओळखतात. तुम्हाला जर असा प्रश्न विचारला की सह्याद्री व्याघ्र प्रकल्प म्हणून कोणत्या राष्ट्रीय उद्यानाला ओळखले जाते, तर चांदोली राष्ट्रीय उद्यान हे जे आहे याला सह्याद्री व्याघ्र प्रकल्प राष्ट्रीय उद्यान या नावाने सुद्धा ओळखले जाते. अत्यंत महत्त्वाचं आहे, लक्षात ठेवा. त्यानंतर बघूया संजय गांधी राष्ट्रीय उद्यान.
महाराष्ट्रातील क्षेत्रफळाने सर्वात लहान राष्ट्रीय उद्यान असा जर प्रश्न तुम्हाला विचारला की क्षेत्रफळाने सर्वात लहान असलेले महाराष्ट्रातील राष्ट्रीय उद्यान कोणते, तर ते आहे संजय गांधी राष्ट्रीय उद्यान. महाराष्ट्रातील सर्वात लहान म्हणजे क्षेत्रफळाने सर्वात लहान असलेले राष्ट्रीय उद्यान संजय गांधी राष्ट्रीय उद्यान. या राष्ट्रीय उद्यानाची स्थापना ही 1969 या वर्षी झालेली आहे. संजय गांधी राष्ट्रीय उद्यानाची स्थापना कधी झालेली आहे? 1969मध्ये. या एकाच वाक्यावरून आपण महाराष्ट्रातील काही राष्ट्रीय उद्याने लक्षात ठेवू शकतो आणि त्या संदर्भातील जी काही महत्त्वाची माहिती आहे ती सुद्धा मी तुम्हाला या ठिकाणी दिलेली आहे. तर बघा, ही आहे आपली ट्रिक्स. ताई पेन संगूचा म्हणजेच ताई म्हणजेच ताडोबा, पे म्हणजेच पेंच, न म्हणजेच नवेगाव बांध राष्ट्रीय उद्यान, त्यानंतर स म्हणजेच संगू, च्या नावावरून स घेतला तर ते संजय, गु म्हणजेच गुगामल आणि चा म्हणजेच चांदोली. ताई पेन संगूचा या वाक्यावरून आपण महाराष्ट्रातील साई उद्याने लक्षात ठेवू शकतो. त्याची स्थापना वर्ष ही मी तुम्हाला या ठिकाणी दिलेली आहेत आणि त्यांचे जिल्हे ते कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे हे सुद्धा या ठिकाणी मी दिलेलं आहे. तर व्हिडिओ आवडला तर नक्कीच चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.